कोब्रा कमांडो विलास कोळी यांची गॅस वेल्डिंग द्वारे केली हुबेहूब प्रतिमा. गलंगी तालुका चोपडा. गलंगी पासून जवळच असलेले कुसुंबा तालुका चोपडा येथे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान तेरावा वर्धापन दिनानिमित्त हरिनाम संकरित ज्ञान यज्ञ सोहळ्याचे आयोजन केले होते. एका महिन्यापूर्वी कुसुंबा येथील वीरपुत्र शहीद जवान विलास आत्माराम कोळी, दोनशे दोन कोब्रा कमांडो स्पेशल फोर्स यांना वीरमरण प्राप्त झाले होते. यांच्या स्मरणार्थ त्या अनुषंगाने संगीता विलास कोळी, त्याची पत्नी व मुलगा चिरंजीव निर्मल कोळी व त्यांच्या दोन मुली रोशनी व कामिनी यांनी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करून मानकरी ठरले. व गावातीलच दोन तरुणांनी सुमित शिरसाट व गणेश शिरसाट यांच्या सन्मानार्थ व त्यांच्या देशसेवेला वंदन करून देशाच्या सैनिकाबद्दल अभिमान बाळगणाऱ्या देहवेड्या दोन सख्खे भाऊ गणेश व सुमित शिरसाट यांनी स्वखर्चाने जवळजवळ तीन ते चार दिवसापासून अद्भुत कलाकृतीने गॅस वेल्डिंगच्या व लोखंडी साहित्य वापरून शहीद वीर जेवणाचे अमर जवान प्रतिमा सरटक्चर बनवून उभे उभं प्रतिमा तयार केली असून प्रतिमा पाहण्यासाठी परिसरातील एकच गर्दी पाहण्यास मिळाले. या दोघा भावांचे परिसरात व तालुक्यातून कौतुक करण्यात येत आहे. अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमात वीर जवानाच्या प्रतिमा मोठ्या सन्मानाने उभ्या केल्या आहेत. या दोघा तरुण मित्रांस कौतुक करणे तेवढे अपुरेच.
हे तुम्ही बनवलं आहे का?
हो, प्रतिमा आम्ही बनवलेली आहे. विलासभाऊ आत्माराम कोळी यांची प्रतिमा आम्ही दुकानावरती तयार केलेली आहे. आमच्या डोक्यात हे आलं तर भाऊंला वीरमरण आलं, बरोबर? भाऊंला वीरमरण आल्याबद्दल आमच्या डोक्यात आली तर आपण शहीद कुटुंबीय, त्यांच्या कुटुंबियाला आपण काहीतरी भेटवस्तू द्यायची.
काहीतरी भेटवस्तू द्यावी.
तर आज अखंड हरिविठ्ठल सप्ताह इथं कुसुंब्या गावात ठेवलेला आहे, त्यामुळं आम्ही त्यांना प्रतिमा भेट दिली.
भेट.